या क्षीरापतीचं महत्व एवढं आहे की क्षीरापतीच्या साठी देव सुद्धा वेडा झाला, देव सुद्धा वेडा झाला. क्षीरापतीच्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये दोन वेगवेगळे प्रसंग आपल्या वारकरी संप्रदायामध्ये घडलेले आपल्याला पाहायला सापडतात. त्या प्रसंगाचा आपण विचार करूया. पहिला प्रकरण, दुसरं प्रकरण, दोन प्रसंगाचा विचार करू. दोन्हीही प्रकरण जे घडलेले आहेत ते एकाच संतांच्या बाबतीमध्ये घडलेले आहेत, ते म्हणजे नाथ महाराजांच्या बाबतीमध्ये. नाथ महाराज पैठणमध्ये असणारे एक महान अशा पद्धतीचे साधू. नाथ महाराजांनी विचार केला, काय करावं काय करावं, काहीतरी आपण लोकांसाठी केलं पाहिजे आणि लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा विचार केल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रंथ लिहायला घेतले, ग्रंथ लिहायला घेतले. सर्वात जास्त जर साधन सामुग्री किंवा साहित्य संपदा कुणाची असेल ना तर ती आमच्या नाथ महाराजांची. नाथ महाराजांनी वेगवेगळ्या पद्धतीची रूपकं केली आणि त्या रूपकाच्या माध्यमातून सगळ्यांना ते समजून सांगितलं. महाराज खरं बोला, खोटं बोलू नका, चांगलं खावा, चांगल्याचं खावा हे सुद्धा सांगितलं. बरोबर का नाही? जर तुम्ही चांगल्याचं खाल्लं नाही तर तुम्हाला चांगलं बोलता येत नाही हे सांगणारे नाथ महाराज आहेत. काय करायचं आणि काय करायचं नाही या दोन्हीही गोष्टी सांगणारे नाथ महाराज आहेत. नाथ महाराजांनी वेगवेगळ्या पद्धतीची प्रकरणं लिहिली, पण त्याच कालावधीमध्ये वेगळा प्रसंग असा घडला की माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये काही व्यक्तींनी स्वतःच्या स्वरचित ओव्या टाकायला सुरुवात केली. स्वरचित ओव्या टाकायच्या म्हणजे काय, मला थोडं फार काहीतरी येते त्यातलं, मला ज्ञानेश्वरी वाचता येते, मग मी काय करायचं, हस्तलिखित लिहायला सुरुवात करायचं. आणि हस्तलिखित लिहायला सुरुवात करत असताना एखादी ओवी माझ्या मनाची त्याच्यामध्ये घालायची आणि त्यामुळे मूळ ज्ञानेश्वरी राहिली बाजूलाच आणि आमच्याच ज्ञानेश्वरी प्रकाशित व्हायला लागले. काय करायचं? माऊली ज्ञानेश्वर महाराजांना अडचण निर्माण झाली. म्हणले हे जे आहे ना, हे ज्ञानेश्वरी म्हणजे, ज्ञानेश्वरी म्हणजे लोणी, लोणी लोणी, आणि त्या लोण्यामध्ये ही लोक पावडर टाकायला लागली, दुधाची पावडर. आता घडतं का नाही? हां, तशी पावडरी टाकायला लागली. म्हणजे काय करायचं, कुणाला सांगायचं, कुणाचा अधिकार एवढा आहे? आणि मग हे पाहिल्यानंतर आमच्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी दृष्टांत दिला एकनाथ महाराजांना. एकनाथा म्हणले काय, अरे अजान वृक्षाची मुळी माझ्या गळ्यापर्यंत आली रे म्हणले.